भाजपचे नेते आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या अडचणी वाढल्यात, कारण आज उच्च न्यायालयानं दिलासा देण्यास दरेकर यांना स्पष्ट नकार दिला. मजूर विभागातून निवडणूक लढवून निवडून आल्याप्रकरणी त्यांच्याविरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यात अटक न करण्याची मागणी करणारी याचिका दरेकर यांनी उच्च न्यायालयात दाखल केली होती, पण न्यायालयानं ती फेटाळून लावली. या प्रकरणात कठोर कारवाई होऊ नये आणि दिलासा मिळावा यासाठी दरेकर यांची ही याचिका होती, पण ही याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. पण असं असलं तरी जे योग्य कोर्ट आहे तिथे दरेकर दाद मागू शकतात असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. तिकडे प्रवीण दरेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन केवळ दोन दिवस झालेत. तपास अगदीच प्राथमिक अवस्थेत असताना आरोपीला कोणताही दिलासा देणं योग्य ठरणार नाही असा युक्तिवाद राज्य सरकारकडून करण्यात आला. दरम्यान अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयात जाण्याचे निर्देश सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत.
नाही, तांत्रिक कारणामुळे हा दिलासा देण्यात आलेला नाही. खरं तर अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये देवेंद्रजी असतील किंवा प्रवीण दरेकर साहेब असतील, हे चिरफाड करतात, मुद्दे उपस्थित करतात आणि या कारणाने दोनही विरोधी पक्ष नेत्यांना अर्थसंकल्पाच्या या चर्चेच्या दरम्यान त्रास देण्याचा, डिस्टर्ब करण्याचा, त्यांच्यावर तणाव निर्माण करण्याचा आणि अभ्यास करण्याच्या ऐवजी त्यांनी या नोटीसचे उत्तर देण्यासाठी वेळ खर्च करावा या षडयंत्रातून या घटना घडल्या. सीआरपीसी एकशे साठ नुसार देवेंद्रजीला नोटीस दिला, पण ते देवेंद्रजी आहे.
नाही, असं आहे की पहिल्या दिवसापासून आमच्या devendra fadnavis साहेबांनी हे स्पष्ट केलं होतं की दरेकरजींवरला गोवण्यात आलेला गोवण्यात येणार आहे आणि तसंच झालेलं आहे. म्हणजे सुनियोजित कार्यक्रम ठरलेला आहे की बाबा विरोधकांना भारतीय जनता पक्षामध्ये जे जे ह्यांच्याबद्दल बोलतायत, जे जे सत्य बोलतायत त्यांच्या विरुद्ध कारवाई करायची, त्यासाठी पदाधिकारी म्हणजे पोलिसांची नियुक्ती करायची, त्यांच्या हातात याद्या द्यायच्या, त्यांना खोटी केसेस करायला लावायची आणि त्या पद्धतीने विषय सुरू आहे आणि त्याचाच आज अनुभव दरेकर साहेबांवर पण आलेला आहे.
आपल्यासोबत आहेत, आपण अधिक माहिती घेऊयात. प्रणाली, दरेकर यांच्या अडचणी वाढल्यात, कोणकोणते पर्याय आहेत त्यांच्यासमोर?
अगदी खरं आहे मिलिंद सर, आपण जर बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन एकीकडे सुरू आहे आणि काल सकाळी ही बातमी आलेली की परवा संध्याकाळी प्रवीण दरेकर यांच्या विरोधात रमाबाई आंबेडकर या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आपच्या एका कार्यकर्त्यानं ही तक्रार दाखल केलेली होती. चारशे वीसचा अंतर्गत गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला होता. फसवणुकीचा हा गुन्हा आहे.
त्यानंतरच हे लक्षात यायला लागलेलं होतं की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या अडचणींमध्ये वाढ होते आणि विशेषतः जर आपण बघितलं तर उद्यापासून खरं तर सुट्टी सुरू आहे, तीन ते चार दिवसांचा मधला कालावधी आहे. त्यामुळे प्रवीण दरेकर यांना दरम्यानच्या काळामध्ये जर अटक झाली असती तर त्यांना दिलासा मिळणं अतिशय कठीण झालं असतं आणि म्हणूनच त्यांनी आधी कोर्टामध्ये धाव घेतली, परंतु आता कोर्टानं सुद्धा त्यांना दिलासा दिलेला नाही आणि त्यामुळे ही गोष्ट प्रवीण दरेकरांच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी म्हणावी लागेल की त्यांना कोर्टानं दिलासा दिलेला नाहीये. योग्य कोर्टामध्ये जा आणि तिथे दाद मागा असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो अगदी प्राथमिक स्तरावर असताना हा दिलासा देणं योग्य होणार नाही असं कोर्टानं म्हटलं आणि त्यामुळे प्रवीण दरेकरांच्या अडचणीत वाढ झालेली आहे.
बर
भाजपचे नेते जरी म्हणत असले की तांत्रिक
पण मग पण मग पुढच्या दोन दिवसात दरेकर सत्र न्यायालयात किंवा अन्य कुठल्या न्यायालयात जाणार आहेत, काही कळलंय?
तुर्तास तरी थेट प्रवीण दरेकर यांच्याशी संपर्क होत नाहीये, परंतु एवढं मात्र नक्की आहे की आता हायकोर्टानं त्यांना ज्या पद्धतीनं सत्र न्यायालयात जायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं ते सत्र न्यायालयात जातील आणि तिथून दिलासा मिळवण्याचा प्रयत्न नक्कीच करतील.
बर
त्यांच्यासमोर तो एक ऑप्शन नक्कीच आहे आणि ते तो ऑप्शन नक्कीच ट्राय करतील. परंतु आणखी एक महत्त्वाची गोष्ट ही सांगावी लागेल की दरम्यानच्या काळामध्ये प्रवीण दरेकर हे नेमके कुठे आहेत हे अजून कळत नाहीये, त्यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये आणि त्या दृष्टीनं ही आज झालेली घडामोड ही अतिशय महत्त्वाची म्हणावी लागेल.
प्रणाली, दरेकर not reachable आहेत, हीच गोष्ट बरंच काही सांगून जाते. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.